एका हत्तीणीच्या बदलीवरून संपूर्ण कोल्हापूर पेटलं. महादेवी नावाची एक हत्ती मंदिरातून हलवली गेली आणि हजारो लोक रस्त्यावर उतरले. काय होतं महादेवी प्रकरण आणि यामध्ये अंबानी कसे आले? आज या सगळ्याच प्रश्नांवर आपण प्रकाश टाकणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूर जिल्ह्यातलं नंदानी हे गाव, जिथं एक प्रसिद्ध मंदिर, इथे महादेवी नावाची एक हत्ती गेली अनेक वर्ष धार्मिक विधींसाठी वापरली जात होती. लोक तिच्यावर प्रेम करायचे, श्रद्धेने पूजा करायचे. पण काही महिन्यांपूर्वी PETA या संस्थेने तिच्या आरोग्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी दावा केला की महादेवीचा वापर अनेक धार्मिक कार्यक्रमात होत असला तरी वैतागलेली, दमलेली आणि आजारी आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेतली गेली. बॉम्बे उच्च न्यायालयात महादेवीच्या आरोग्याबद्दल तज्ज्ञांनी तपास केला. तिच्या शरीराची, मानसिकतेची आणि एकूणच स्थितीची सखोल वैद्यकीय तपासणी झाली. अखेर कोर्टाने एक निर्णय घेतला. महादेवीला कोल्हापूरमधून हलवून गुजरातमधील राधेकृष्णा एलिफंट वेलफेअर ट्रस्टमध्ये पाठवण्यात यावं. हा ट्रस्ट कोणाचा? अनंत अंबानी, रिलायन्सचे वारसदार. कोर्टाचा निर्णय आल्यानंतर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापुरात लोकांनी रस्त्यावर मोर्चा काढला. महादेवीला परत आणा हे नारे, पोस्टर आणि घोषणांनी शहर दणाणून गेलं. राजकीय नेते, शिवसेनेचे खासदार आणि हजारो सामान्य लोक आंदोलनात उतरले. काहींनी तर रिलायन्स कंपनीचे उत्पादन वापरणं थांबवलं. जिओ सिम पोर्टिंग मोहीम देखील सोशल मीडियावर चालू झाली. पण खरा मुद्दा काय आहे? एकीकडे श्रद्धा, परंपरा आणि लोकांच्या भावना आणि दुसरीकडे एक जिवंत प्राणी जो बोलू शकत नाही पण त्रास मात्र सहन करत आहे. न्यायालयाने पॅरेंट्स ऑफ the nation हे तत्व लागू करण्यास सांगितलं. महादेवीला फक्त पूजेसाठी वापरणं चुकीचं आहे. तिला देखभाल, मोकळं वातावरण आणि वैद्यकीय सुविधा हवीत. अंबानी ट्रस्टकडे अशा हत्तींना पुनर्वसन देण्यासाठी नैसर्गिक सुविधा, डॉक्टर आणि संरक्षण आहे. महादेवी प्रकरण फक्त एका हत्तीपुरतं मर्यादित नाही. हा प्रश्न आहे प्राणी हक्काचं आणि लोकांच्या श्रद्धेचं टोकेदार टकरावाचं. एकीकडे भावना आणि दुसरीकडे नैतिक जबाबदारी. तुमचं काय मत आहे? श्रद्धा महत्त्वाची की हत्तीचा हक्क? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सामाजिक प्रश्नांवर सडेतोड बोलण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.